नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचा दिवस आनंदात जावो आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये भरपूर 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 खुशी येऊ हीच देवा पुढे प्रार्थना करतो आणि या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी चाललो आहे मंदिराच्या दिशेने आणि बघा चारी साईडने असं हे आहे, रान वाढलेलं, रान आपलं गवत आहे आणि बघा मस्त हिरवंगार झालं आहे मित्रांनो. पाऊस थांबला आहे म्हणून आपला व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. मस्तपैकी हाय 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 बघा सुंदर असा देखावा आहे. बघा मस्तपैकी हा रस्ता थेट मंदिराकडे चालला आहे. बघा हे जे मंदिर आहे विठ्ठलाचं, आपण तिकडे जाणार आहोत. मित्रांनो, आता पाऊस आलेला आहे, थोडा कमी आहे पाऊस, पण भरपूर साथ दिली मला पावसाने, thank you. आता मंदिर येत आहे, इकडून जाऊया बहुतेक, ही वाट चांगली आहे. इकडून असं त्या साईडला जाऊया. हे बघा मंदिरच आहे, तिकडे जातोय आपण. हे बघा मित्रांनो, ढग वगैरे भरलं आहे, आता जोरात पाऊस येणार आणि आपण थेट पोचलो आहे मंदिरामध्ये. सगळे पाय पडायला आलेले आहेत. विठ्ठल मंदिर, हे तुळस. आता आपण जाऊया आतमध्ये. मित्रांनो, आता अशा प्रकारे मी आता आलेलो आहे मंदिरामध्ये आणि दर्शन घ्यायला म्हणजे आलेत भरपूर जण जण दर्शन घेऊन जरा इथे बसलेले आहेत सगळे. आणि काका पण बस आहेत तिथे आलेले आहेत, आमचे तुकेदादा आलेले आहेत. आणि
हरिपाठवाले आलेले आहेत.
हां, हे आपले विठोबा आहे.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. तुकाराम हा ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. सत्यगुरुने मज कृपा केली परी नाही घडले सेवा काही सापडले विठोबा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले गा चरणी वाहे भीमा उद्धरी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. तुळशी माला गळा उदगंती कासे पीतांबर चतुरला देव सुवर्णा निवेते भेटे गरुड हनुमंता पुढे वेदा. जय देव जय देव. पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा शक्ती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. आषाढी कार्तिकी भक्त जाणेती ओ साधू सनेती चंद्रभागे मागे स्थान दर्शने रामाचे दया हे केशासी नामदेव माझ्यासी नामदेव भावे ओ वाली. जय देव जय देव.
चला मित्रांनो, आता कार्यक्रम झालेला आहे. आता मी चाललो आहे थेट घरी. त्याच्या अगोदर तुम्हाला एक मांड होळीचा मांड दाखवणार आहे. होळीचा मांड दाखवून झालं मग तिथूनच रस्त्याने घरी जाणार. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी चाललेलो आहे अशा प्रकारे घरी. तेव्हा तुम्हाला आता होळीचा मांड दाखवतो, मग तिथूनच थेट घरी जाऊया. हा आहे होळीचा मांड आणि तिकडे आदिशी देवीची पालखी बसते, त्याची जागा आहे पालखीची. आणि इथे स्टेज, इकडे नमन वगैरे होतं. हे बघा, मंदिर दिसत नाही आहे, हां थोडंसं दिसतंय. हे बघा मंदिर खूप दूर आलेलो, लांब आलेलो आहे मंदिरापासून. आता आपण थेट रस्त्याकडे जाणार. इकडे ग्रामपंचायत आणि पोस्ट ऑफिस आहे. तर रस्ता कुठे आहे, इकडून असेल बहुतेक. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा आवडला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला दिसतील, तुमच्यापर्यंत पोचतील. चला आता आपण भेटूया पुढच्या भागात.